आज सकाळी झोपेतून उठलो आणि मित्राचा फोन आला आणि म्हणला रस्त्यावर सगळं पाणीच पाणी. मग काय, उठलो आणि निघालो आम्ही सर्वजण मित्र मिळून रानात नदीचं पाणी बघायला. अरे बघतोय तर नदी रस्त्यावर आली का रस्ता नदीत गेला हेच समजायला तयार नाही. मग काय, सगळे आम्ही चार पाच मित्र मिळून निघालो नदीच्या पावसाचं पाणी बघायला.
अरे बघतोय काय काय चाललंय ही आपल्या रानात तर सगळं पाणी, नदी कुठं गेली आणि पाणी कुठं चाललंय, आपली मका वाहून गेली. आता कसं करायचं मित्रांनो, सांगा तुम्हीच. अरे सागर भावा, जरा दमाने गाडी चालव, पडशील पडशील, पाणी बघ कुठं चाललाय तू, गाडी कशाला आणली, वाहून गेल्यावर कळंन का तुला? अरे कमरा इतक्या पाण्यात तुमचं काय काम आहे? अरे मागं वा, पुढं लय पाणी, आत नका जाऊ, पाण्यात जाऊन उपयोग होणार नाही मित्रांनो. आला का लका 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 अनिल, पाण्यात बुडशील का, जरा माग हो. अगो बाबो, हे पाणी कुठं शिवलंय, पर मशानभूमीत पाणीच पाणी झालंय सगळं. आता काय खरं नाही गड्या गाववाल्यांचं. पहिला पूल पण पाण्याखाली गेला वाटतोय. अरे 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 अरे, पाणी बघ पुलाच्या वरनं किती चाललंय. आता काय खरं नाही, गावावर राहतेत का जातेत लोकांना, मागं सारखा पुढं पाण्यात पडताल, एवढं पुढं जायची काय गरज आहे का? मंदिरं पाणी. आता नदी तर आपल्या रानातच झाली. मित्रांनो, आपल्या विलास चौगुले 54 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून.